नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
80, 85, 95, 7600, 5, 10, 15, 20, 25, 30, 7630 रुपये राधे श्याम.
7500 25, 200 की 25, 30 है 35 है 35 होगी,
कितने हुए?
होगी 35, है 40।
40
शेतकरी मित्रांनो, 7630 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7640 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. हजारो लोकांचे गेले, आपले एकट्या थोडं. शेतकरी मित्रांनो, 7650 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस.
नेटच आला.
शेतकरी मित्रांनो, 7415 रुपये
74 गेला.
पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 7300 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7550 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 7450 रुपये हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव दिला आहे.
ये भाव है 7500 है 50 है 75 50 है 60 रुपया 70 70 80 76 70 15 20 है 25 30
50, 7625, 25, 30, 35, 40, 7640 रुपये केशव.
7500 पाच नाही 25. हाँ. 35, 35, 35 रुपये तीन राधे.
शेतकरी मित्रांनो, 7630 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7640 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7635, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7625 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस.
त्या भावाला फोटो घेणे.
शेतकरी मित्रांनो, 7650 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस.
हा, टाका टाका तेवढा मस्त.
शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7620 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 6100 रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.